गुच्छ देऊन सन्मान्य महाराज साहेबांचं आजच्या या सभेच्या निमित्तानं सहर्ष स्वागत होतंय. त्याचप्रमाणे सन्माननीय आमदार श्रीमंत छत्रपती यांचं देखील स्वागत आजच्या या सभेच्या निमित्तानं आपण करतोय. टाळ्या वाजून या दोन्ही महाराज साहेबांचं आपण सहर्ष हार्दिक स्वागत करूयात आणि विनंती करूयात.
आशीर्वाद दिले आणि केलं. त्यामुळं त्यावेळेस आम्ही जो काढला हे म्हणजे संपूर्ण खासदारकीच्या मतदारसंघाचा
सन्माननीय दिनकर पांडुरंग मोरे बुवा या सर्व मान्यवर मंडळींचे देखील मनपूर्वक आभार. तुम्ही सर्वजण नागरिक या
राजेंना पण उमेदवार म्हणून आपल्याशी बोलायचंय. तर मी आपल्याला एवढं सांगतो की बंधूंनो, ही लोकसभेची निवडणूक आहे. आपल्याला ही लोकसभे किंवा एक मोठा दृष्टिकोन, एक वेगळ्या नजरेतनं आपल्याला या निवडणुकीकडे बघणं गरजेचं आहे. आज या निवडणुकीतनं आपण भले आपल्याला मोदींना मतदान करता येत नसेल थेट, पण एक लक्षात घ्या, उदयनराजेंच्या कमळाच्या समोरचं बटन दाबून तुम्ही मोदींनाच मतदान करता हे लक्षात घेतलं पाहिजे. कारण शिंदे साहेब हे पालकमंत्री होते, तर जिल्ह्याचं ठिकाण सातारा आहे. शिंदे साहेब मला वाटतं 1.5-2 वर्ष पालकमंत्री होते, 2 वर्ष होते, त्यावेळेला राष्ट्रवादीची सत्ता होती, मी पण राष्ट्रवादीचा आमदार होतो. मला एक तुम्हाला सगळ्यांना प्रश्न विचारायचा की इथं बसलेला कुणीही विचार करून सांगा की पालकमंत्री असताना शिंदे साहेबांनी पालकमंत्री म्हणून सातारसाठी दिलेलं एक काम तुम्ही सांगा. तुम्हाला कोणाला आठवलं, आज आठवलं, उद्या आठवलं तरी उद्या मला फोन करून सांगा. हे पालकमंत्री असताना जिल्ह्याचं ठिकाण, हेडक्वार्टर ज्याला आपण म्हणतो जिल्ह्याचं, एक पण काम आज पालकमंत्री म्हणून त्या काळामध्ये आपल्यासाठी दिलेलं पालकमंत्र्यांनी हे आपल्या आठवणीत येऊ शकत नाही. की सातारला भरभरून त्यांनी शासनाकडनं तिजोरीतनं निधी दिला म्हणून आज हे सगळं आपल्या इथं घडतंय. आणि मग आता आपल्याला ज्यांनी आपल्याला दिलं त्यांना परत देण्याची वेळ ही मताच्या माध्यमातून आलेली हे लक्षात घ्या.
जर वाचायला लागलो तर तोपर्यंत वेळ निघून जाईल, म्हणजे 10 वाजतील. एवढे कामं शिवेंद्रराजे आणि माझ्या माध्यमातून, आणि ते देखील विनम्रपणे आम्हाला दोघांच्या वतीने सांगतो की तुम्ही आम्हाला दोघांना संधी दिली म्हणून आम्ही हे करू शकलो, हे आवर्जून विनम्रपणे या ठिकाणी मला सांगावंसं वाटतं. आणि तुम्ही जो विश्वास आमच्या दोघांवर ठेवला त्या विश्वासाला तडा जाता कामा नये यासाठी आम्ही नेहमी त्या पद्धतीने वागलो. आज आपल्याला माहिती आहे की जेव्हा आपण विकास कामाच्या बाबतीत बोलतो तेव्हा विकास कामं होतात कधी? जेव्हा स्टेबिलिटी असते, जेव्हा स्थिरता असते. ज्यावेळेस स्थिरता असते त्यावेळेस संपूर्ण एक नियोजनबद्ध कार्यक्रम जेव्हा आपण आखतो तो आपल्याला अंमलात आपण आणू शकतो. आज भारतीय जनता पक्ष आणि सर्व त्यांचे मित्रपक्षांच्या त्यांच्या जर नियोजनाचं बद्दल जर बोलायचं झालं तर केंद्र शासनाच्या माध्यमातून आणि राज्य शासनाच्या माध्यमातून ह्या संपूर्ण महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या जिल्ह्यातल्या वेगवेगळ्या तालुक्यामध्ये, शहरांमध्ये, गावांमध्ये मोठ्या प्रमाणावर विकास कामं मार्गी लागले आपल्याला पाहायला मिळतात. आपलं वय, आपलं मत वाया का घालवायचं आणि कशा करता? पण आत्ताचे जे सध्याचे जे महाभकास आघाडीचे जे उमेदवार आहेत यांनी त्यांच्या ज्या संपूर्ण ज्यावेळेस त्यांनी पालकमंत्री या म्हणून या ठिकाणी कार्यरत होते या 15 वर्षाच्या कालावधीमध्ये, त्यावेळेस झालं काय तर कुठल्या प्रकारचा निधी तर दिला नाही. वारंवार जे जे सांगितलं जातं की आम्ही रडीचा डाव खेळतो, रडीचा डाव आम्ही खेळतच नाही, ती आमची परंपरा नाही. पण ह्यांनी काय खेळत तर लोकांना रडवण्याचा डाव खेळा. ज्या लोकांच्या जीवावरती ते मोठे झाले त्या त्यांच्या टाळूवरचंच संपूर्ण मलिदा संपूर्ण त्यांना डबऱ्यात घालण्याचं काम केलं. शिवेंद्रराजे असे म्हणाले, आणि फार महत्त्वाचा मुद्दा आहे लक्षात घ्या, उन्हाळ्याचे दिवस आहेत आणि त्यामुळं संपूर्ण नियोजन ह्या संपूर्ण मतदार आणण्याचं ते आम्ही संपूर्ण करू. लोकांपर्यंत जाऊन सांगतात, सांगितलं ते झालं, 400 पार कशा करता लागतात, ह्याच्याकरता त्याच्याकरता. इतिहासात जरा डोकावून पहा ना, या अगोदर काय झालं? इंदिरा गांधींनी ज्यावेळेस त्यांनी कुठल्या प्रकारचे विकास कामं मार्गी लावले नाही, फक्त घोषणा दिल्या शेतकरी वर्गाच्या बाबतीत जे जे ध्येय धोरणं राबवले गेले, जे योजना मार्गी लावल्या, ह्या कधी लावल्या गेल्या? या 10 वर्षाच्या कालावधीमध्ये जेव्हा नरेंद्र मोदीजी यांनी या संपूर्ण तुमच्या आमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने या भारतीय जनता पक्षाने मित्र पक्षाचं ज्यावेळेस केंद्रात सरकार आलं आणि राज्यात आलं त्यावेळेस या संपूर्ण योजना मार्गी आपण लावू शकलो. कारण की